Special offer, special offer, special offer. Konkan Bhumimitra गांडूळ खत प्रकल्प. गांडूळ खत खरेदी करा फक्त 10 रुपये किलोप्रमाणे. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मी वॉश तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खत वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत उपलब्ध. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी मदत होते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. संपूर्ण महाराष्ट्राकरिता घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरिता संपर्क साधावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, पिनकोड 416609. सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्था दिवा शहर यांच्या वतीने संस्थेचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असल्यामुळे हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शहरातील नागरिकांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री सत्यनारायणाची महापूजा, महिलांसाठी हळदी कुंकू, कला क्रीडा क्षेत्रातील नामांकितांचा सत्कार, जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. दशावतारातील प्रसिद्ध असलेल्या प्रकाश लब्धे प्रस्तुत पाप पुण्य दशावतार नाट्यप्रयोगाचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले. दिवा शहरातील हजारो नाट्यरसिकांनी या दशावतार नाट्यप्रयोगाचा लाभ घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्योजक तथा भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदुदादा परब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ठाणे, दिवा, डोंबिवलीमधील अनेक मान्यवरांनी कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली व संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. महिलांसाठी खास आकर्षण म्हणून लकी ड्रॉचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. विजेत्या 5 महिलांना पैठणी साडी देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनासाठी संस्थेचे सरचिटणीस समीर नारायण चव्हाण यांचा संस्थेचे कार्याध्यक्ष नितीन कोरगावकर, सल्लागार गोविंद घाडीगावकर, उपाध्यक्ष रवी मुननकर, खजिनदार संदेश सावंत आणि संपूर्ण टीम यांच्याकडून विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी कार्याध्यक्ष नितीन कोरगावकर, अध्यक्ष गणेश नेवगे, सरचिटणीस समीर चव्हाण, उपाध्यक्ष रवी मुननकर, सुरेश जाधव, खजिनदार संदेश सावंत, विनोद घाडी, चंद्रकांत लाड, सल्लागार गोविंद घाडीगावकर, लहू गुरव, अनंत पडेलकर, किरण कोरगावकर, विठ्ठल गावडे, सचिन गोसावी, उदय तोरसकर, विवेक परब, विनायक पांचाळ, विघ्नेश सुर्वे, नंदकिशोर धुरी, प्रसाद धुरी, वसंत हरी घाडीगावकर, प्रकाश घाडीगावकर, रुपेश दुखंडे आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
पुढील वर्षी यापेक्षाही मोठ्या उत्साहात सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी सेवाभावी संस्थेचा वर्धापन दिन कार्यक्रम साजरा करू, असे आश्वासन उपस्थितांना संस्थेचे सरचिटणीस समीर चव्हाण व कार्याध्यक्ष नितीन कोरगावकर यांनी प्रतिपादन केले.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.